पर्यंत साधारण तुमचं ध्येय काय आहे याबद्दल तुम्ही सांगितलं. यावरनं मला थोडा असा प्रश्न विचारायचा आहे की आत्ताच्या घडामोडींशी संबंधित पण थोडासा तो आहे. अ, एकंदर आता जे आज मतदानाचा काळ आहे, सोळा तारखेला निकाल लागेल आणि मग या देशाचं संपूर्ण भवितव्य काय असेल काय नाही याबद्दल तेव्हा तर स्पष्ट होईल. पण आताच्या काळामध्ये अनेक वेगवेगळे एक्झिट पोल जे आहेत आपापली सर्वेक्षण मांडण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही वास्तूशास्त्र आणि कुंडलीचा अभ्यास करत आहात, तर या अनुषंगाने तुम्हाला काही भाकीत वर्तवायचंय?
पहिला मुद्दा म्हणजे मी इंजिनियर माणूस आहे, टेक्निकल गोष्टी अनालिसिस केल्याशिवाय काय बोलत नाही.
हम्म हम्म.
ओके, बरेच आहेत, बरे सगळ्या लेवलला आहेत, किंवा काँग्रेसचे लोक पण आहेत किंवा बीजेपीचे लोक पण आहेत, सगळ्या टाईपचे लोक माझे क्लायंट आहेत.
हम्म हम्म हम्म.
ओके, आता मग बोलता बोलता गेलो, बघितलं की मी सेंट्रलपर्यंत जाऊन आलो, विधान भवनपर्यंत जाऊन आलो, मुंडे साहेबांनी जाऊन आलो.
हम्म हम्म हम्म. हो.
त्यामुळे रनिंग कंडिशनला मुंडे साहेबांच्या भवितव्या दृष्टिकोनात बघितलं त्यांना पाच केंद्रीय मंत्रापैकी एखादा केंद्रीय मंत्र, केंद्रीय मंत्रीपद पाच मधले एखादं कुठं तर मिळालं पाहिजे मुंडे साहेबांना, सीएम तर किंवा डायरेक्ट केंद्रीय तरी असं तर काय व्हायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
बीजेपीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू अलायन्स आणि बीजेपी टू सेव्हन्टी टूच्या वर जायला पाहिजे.
हम्म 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 हम्म.
पुण्याचा विचार करता शिरोळे जे आहेत बीजेपीमध्ये शिरोळे ते यायला पाहिजेत, असं मला एकंदरीत हे आहे.
हम्म हम्म हम्म.
अजून मला अजून आपलं पुढे प्रोग्राम आहे, सहा मेला एक प्रोग्राम आहे, सतरा मेला प्रोग्राम आहे, त्यावेळी अजून अभ्यास करून डिटेल मी सांगू शकतो.
नक्कीच. बरोबर.
पण मला असं इनपुट जर परफेक्ट मिळालं हे असं मग शंभर टक्के सांगू शकतो काय होणार आहे काय नाही.
हम्म हम्म. खऱ्या अर्थानं तुम्ही काय कशा प्रकारे निरीक्षण वर्तवता याकडे सगळ्यांचं लक्ष लागणार आहे.